हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आज काय गुरुवार आहे तुम्हाला माहीतच आहे. तर आज मी फक्त खिचडी बनवली आहे आणि सोनूचं आवरायचं काय करू काय समजेना. तर साडे दहा वाजायला आल्या त्या, अजून त्याची आंघोळ वगैरे व्हायची. आणि आज मेन कोण रस्ताच नाही जायला. एक रस्ता आहे ना तिथं ना काय म्हणतात त्याला, कुटी करून आणून टाकली ना, मग ते रस्ता बंद झाला, आता जायला जागाच नाही आहे. <laughs> माझं डोकं चाललं ना काय करू. आणि दुसरा रस्ता मला माहिती नाही आहे. मी ह्यांना सकाळी म्हणलेलं मला घेऊन चला खाली आणि दुसरा रस्ता दाखवा, त्या रस्त्याने मी जाते, पण मला दुसरा रस्ता माहीत नाही आणि हे तसंच गेलं. मग आता माझं काही डोकं चालू नाही झालं, काय करू काय नको. असं पण घरी भरपूर काम आहे, बघू शकता तुम्ही. सारवलेलं सगळं उकणून गेलं आता, तर ते मला सारवायचं आहे. ह्यांनी मला शेण पण आणून दिलं आहे. अगं कपडे काढायचे चालले त्याची आंघोळ करायला. आणि घरातला राडा तर वेगळाच झाला आहे अक्षरशः ना. हिच्या शाळाच्या पायत माझ्या घराच्या हाल लय बेकार झालं तर राव, खरंच मला घराकडे बघू पण वाटेना. आणि आज मी वेणी घातली, मला आवडते बरं का, असं टांगून घालण्यापेक्षा वेणी घालायला आवडते, पण काय करणार, वेणी घालायला मला टाईम भेटत नाही. आपले वरचेवर गुंडाळी झालं. चला दा बघा घर कसं पडलंय, तिकडे कपडे कसे पडले, ती लय घाण झाले. तर म्हणलं आज सुट्टी घ्यावी आणि घर आवरावं, पण काय करू काय समजेना. आणि रानात पण जायचं आहे, भांगलायचं आहे, कामं तर तसे आहे ते बघू आता कसं नियोजन होतं आहे कसं नाही, तुम्हाला सांगतेच पुढं. आणि खरं सांगा, मी रोज वेणीच घालू का? मला छान वाटतं. मी भरपूर दिवसातनं, मला वाटते चार तीन चार महिन्यातनं मी आज वेणी घातली असेल आणि छान वाटते. आणि मला लांब वाटायला लागली ती केस, नाहीतर आता सवय लागली वर टांगायची, ती मी कधी सोडतच नाही मोकळी. हमेशा कुठं बाहेर जायचं म्हणलं ना तरी पण मी टांगूनच वेणी घालते. आणि नाही काय म्हणते ते क्ल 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 क्लचर लावते आणि स्टॉल बांधत असते. जाऊ द्या, बोलणं लय होतं. घालते तिला अंघोळ, जसं होईल तसं. जर आवरलंच माझं लवकर तर जाईन मी. जाण्याचं काय नाही, मी आवरायचं मला तर आता आवरू शकते, पण रस्ताच माहीत नाही तर जाणार आहे कुठून, असं झालंय. मॅडम निघाले त्या शाळेत, बूट बीट घातलेत. आलंय बघा रानात आता, आणि मी एकटीच आहे, कोणीच नाही. काल एवढं भांगलं होतं, आता ही राहिले तर एवढं भांगलायचं आहे. कोणीच नाही माझ्यासोबत, पाणी घेऊन आले. रोज सोनू असते तर पाणी घेऊन येते मला, पण आज कोणीच नाही आहे. ऊन लय लागतंय, इतकं ऊन लागतंय का नाही, नको वाटतंय मला उन्हात बसायला. चला बोरं खाते आणि लागते तर मी माझ्या कामाला.
एक काही दिवस होते याच्या आधीचं, जे जिकडे जाईल तिकडे मी आणि माझी पोरगी असायचं. आता जिकडे जाईल तिकडे मी एकटीच आहे, ती तिच्या रानाला, मी माझ्या रानाला. असं चालायचं. बसले आता पाणी पिते आणि घरातली कामं तशीच ठेवली, धुणं भांडी तसंच राहिलं या, माघारी जाऊन करणार आहे. आणि अजून मला काही ड्रेस आले टाचायला, ती पण आहे. म्हणजे लोडवर लोड लोडवर लोड असं होतंयच. आज मी म्हणलेलं घरातली सगळी कामं करून घ्यायची, सारवण वगैरे. सारवण तर उद्यावरच जातं या, पण बाकीची तरी कामं होतील. असं चला करते पटकन आणि भेटते तुम्हाला. आणि हे बोरं इतके दिवसातनं खाते ना मी, मला लई दिवस खायला भेटलेच नाही ते. म्हणजे आम्हाला संक्रांतीला पण नव्हती बोरं, पण आता हे कुठनं आणलेत काय माहिती, पण इतकी गोड आहे ती ना, बसच मस्त वाटते ना. तर आता सोनूला घेऊन आले. कुठे गेली सोनू? निघाली. लय ऊन लागतंय, भयानक ऊन लागतंय. आणि ना सोनूची काही गोष्ट बोलली ना तर मला खरंच आता इतकं वाईट वाटलं ना, म्हणजे खरंच बारक्या पोरांना कळत सगळं, हे खरं आहे. चला घरी जाऊन सांगते आता, इथं रस्त्याला नाही सांगत, नको घरी गेल्यावर नाही सांगते. आता मी रानात होते, तिथनं आले, हातपाय धुतलं, साडी घातली आणि हे लाणाई गेले. जेवले बिवले काहीच नाही. सकाळी किती लवकर गेली होती तुम्ही बघितलेच. तर चला आता घरी आलो आणि आता जेवण करायला बसतोय. आता ना किती वाजले सांगते, दोन वाजून एक्केचाळीस मिनटं झाली ती तोपर्यंत एवढा टायमिंग गेला आहे आम्हाला. आणि सकाळचं जेवण मी आत्ता करते. जेवण म्हणजे नाही, आज खिचडी, उपवास आहे त्यामुळं. पण दोर कुठनं यायला लागला, आताशी खायला लागले. आमटी गरम करायला ठेवली मी, खिचडीची आमटी आहे ती, बटाट्याची आमटी, सॉरी बटाट्याची आमटी. आणि सोनू काय बोलले सांगायचं तुम्हाला. आता ते गेले पाणी आणायला, तिला नाही घेत असं, पण तिनं शर्ट वगैरे काही घातला नाही. तर ती बोलत होती की मम्मी बघ ना, सगळ्यांचं पप्पा येते तर सगळ्यांना गाडीवर जातात घेऊन, आपण दोघीच असं आहे की आपण चालत येतो या, आपलं पप्पा कधी न्यायला येणार आपल्याला. तर हे कधी शक्य नाही आहे, कारण त्यांच्या कामाचे टायमिंग जरा वेगळं असतं, त्यामुळं हे शक्य नाही आहे की ते आम्हाला कधी घ्यायला येतील किंवा सोनूला कधी सोडायला जातील. मग तिचं स्वप्न तरी बघा ना. आणि ते खायला खात येतात ना रस्त्याने, म्हणजे गाडीवरती. तर सोनू म्हणते मम्मी आपण पण जाऊया का दुकानाला. आम्ही रान कमी करायचं बघते आणि तिला अजून पुढं गावात जायचं आहे दुकानासाठी, तर नको वाटतं. आणि येताना काय खाणार आहे, रस्ता तर तुम्ही बघितला आहे कसा आहे तो, अजिबात चांगला रस्ता नाही. आणि तिथून खाते नाही हे रिस्की आहे, म्हणूनसाठी मी नाही नेत. तर तिला वाटतं की मला पण खायला पाहिजे, मला पण तिकडे जायचं आहे. आणि हे ऐकलं ना मला खरंच लय वाईट वाटलेलं की लय मोठी स्वप्न नसते हो त्यांची, छोटीशीच असते ती आणि त्यात ती समाधानी असते ती. आणि खरंच सगळ्यांना त्याचे पप्पाच न्यायला येतात, कोणाचे बाबा येतात, कोणाचे चुलते येतात, पण आमचं तसं नाही आहे. मलाच घालवायला जावं लागतं आणि मलाच आणावं आणायला जावं लागतं. असू दे आता, ते पण दिवस सरतील. आणि मला म्हणतो ती गाडी घे, मग स्कूटी घे, म्हणजे त्याला बॅग ठेवायला पण असतं. हो बाळा, सगळं बरोबर आहे, पण टाईम असतो काही गोष्टींना. घ्यायचं म्हणलं तर लगेच थोडी घेऊ शकणार आहे, असं आहे. तर चला जाऊ द्यात, घेते जेवण करून, भूक लागली आता. आतडी नुसती कुडकुड कुडकुड करायला लागली ते भुकेनं. पाणी पिऊन पिऊन नुसतं हापळून गेलंय पोट. सकाळ धरणं नुसतं पाणीच पिते. रानात गेलं तेव्हा पण ना भरपूर पाणी पिले मी. चला ओच. तर जेवण वगैरे केलं, लय फास्ट जेवण केलं, कपडे चेंज केली. आता म्हणलं थोडंसं सारवून वगैरे काढायचं ते काढावं, पण लक्षात आलं की मला ड्रेस वगैरे टाचायला आलेलं, तर ते टाचून घेतलं सगळं ड्रेस. <clears throat> आणि आता हा ब्लाऊज थोडा थोडंसं त्याला टिप मारायची आहे, ते म्हणलं ती करते आणि मग बाकीच्या कामाला लागते. अजून भांडी घासायचे आहेत, कपडे धुवायचे आहेत आणि काय सारवून वगैरे ते सगळ्या गोष्टी आहेतच. आणि सकाळी माझे कपडे भांडी झाले असते जेव्हा मी तिला सोडून आले त्यावेळेत, पण झालं असं रानात गेले आणि ते भांगलत बसले. आणायला ना दहा पंधरा मिनटं टाईम असेल तेवढ्या वेळात आले, पटकन साडी घातली आणि डबल तिला आणायला गेलं असं झालेलं. सकाळी साडीच घातलेली मी तिला सोडायला जाताना, पण रानात ना घाण होतं, मग ती माती वगैरे लागते, चिखल वगैरे लागतो, म्हणून साडी चेंज करून मी डबल रानात गेलेली. त्यातच माझा टायमिंग गेला, माझं कामं सगळी झाली असती.
आणि आत्ताशी मी शाळेतनं आली या.
तिने आज किती दिवसातनं जेव्हापासून शाळेत जायला लागली ना, ती पण कटवून जाते बघा, ती काय काम करत नाही. आता तिलाच माझा त्रास बघवला नाही, तिने स्वतःहून झाडून काढलं, तुम्ही बघितलं असेल. मी पण तिला काही बोलली नव्हते आणि मी झाडून काढलं होतं, पण ती जेवले होते का नाही, मग जेवलेलं खरकट वगैरे सांडलेलं आणि तिच्या मनानंच तिनं झाड वगैरे मारलाय. इतका व्यवस्थित मारला नाही, मला मारावंच लागणार आहे, पण मारला तिनं. मला नाही कपडे शिवायला घेऊ वाटत, पण चार पैसे येतात तर ते तरी कोणाला नको वाटतं ना.
हम्म, पण कशाचं काय, बाया पैसे देत नाही त्या, आणि म्हणलं ना नको मग येतच नाही ते ना, म्हणून म्हणायला लागतं द्या.
अरे देवा, मी बाणकुदळी नाही, पण माझी पोरगी बाणकुदळी आहे बरं का. माझ्या पोरीचा काही भरोसा नाही घेऊ शकत मी.
अशा बाया आहेत त्या.
मला वाटते कालपासून दोनशे एक रुपयाचं झालं असेल बरं का, म्हणजे मी काम केले, पण मला अजून एक रुपया हातात नाही आहे माझ्या भेटला.
हम्म.
मग काय काम करून उपयोग असं वाटतं.
हो, मला पण. पण काय पैसे तर किती जी येते ती तरी वापरून असू द्या.
जाऊ दे,
बेळावडायचं.
काय करू काय समज नाही मला. इथं टाचलं ना मग इथं फुगा येतो आणि जास्त करून त्या लेडीज जे कोणी येतं ना असं ब्लाऊज हे करायला किंवा पुरी पण येते ना ड्रेस टाचायला, त्या म्हणतात की गळा मोठा हे टाचा. आता मला एवढा टाईम नाही की मी बाह्या उसवल आणि हे सगळं उसवल आणि डबल ते करल. आणि त्यांना मी सांगते तुम्ही मला उसवून देत असाल तर मी करते, तर नाही म्हणते तुमचे तुम्ही करा. नाही म्हणलं तर मग वरूनच टाचा म्हणतात आणि मग फुगा आला का मग त्या टेलरणीला शिव्या द्यायच्या. तरी ना काल मशीननं मला ताप बीप दिला नाही अजिबात, चांगल्या प्रकारे चाललं होतं, बरं नशीब ते तरी. आणि कधी कधी होतं बरं का तसं, भरपूर सारे कपडे आले होते कालपासून आणि मला वाटलं तर माझी मशीन मला साथ नाही देणार, पण तिनं ते एक साथ दिली मला, भारी वाटलं. अशीच तर साथ देत राहिली ना तर मी अरे भरपूर साऱ्या गोष्टी करीन. सगळ्या कपड्यांना double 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 tip मारते मी, एक एक टिप देऊन गप्प बसत नाही, कारण एक टिप लगेच उसवते. दाब टिप देताना मला लय प्रॉब्लेम येतो, कारण दाब टिप देताना ना माझा धागा तुटतो मशीनचा, पण तरी पण मी दाब टिप पण देते. झालं आता बऱ्यापैकी केलं मी. असं चला आता मी बाहेरचं जेव्हा करेन ना कामं तेव्हा शूट घेते. आता तुमच्या संग काय बोलत बोलत करू. ड्रेस वगैरे कट क- शिवताना घ्यायचं होतं पण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं, म्हणून साठी थोडा फोन चार्जिंग करून घेतला. ओके, आता हे सगळं करते आणि मग तुम्हाला भेटते. मशनीचं काम झालं माझं, टाचून वगैरे झालं, मी घरातलं आवरलं आणि सारवून अर्धं काढलं, तोपर्यंत अजून ड्रेस आलं होतं टाचायला, ते अर्जंटमध्ये होतं तर ते सगळं केलं मी. चूल पण लिपून घेतली, कारण तुम्हाला तर माहीत आहे मी भांडून भांडून गॅस भरून घेतला आता, त्यामुळं चुलीवरती करणार आहे मी, नाही असं नाही, करावं लागणार आहे मला, कारण माझा नवरा म्हणतोय की कशाला आहे ना अजून जळण, तर कशाला करते गॅसवर, त्यामुळं चुलीवरच करणार आहे. तर आता जाते जळणाला आणि माघारी येऊन तुम्हाला तर माहिती आहे धुणं भांडी राहिलं आहे माझं, अख्खा दिवस गेला. आता सात वाजायला आले, त्या दहा मिनटं राहिलेत फक्त सात वाजायला. जाते जळण घेऊन येते आणि मग भांडी घासते, कपडे लावते, भांडी घासते आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करते. दिवस माझा असाच जातोय कामात, असं एक मिनिट बसायला भेटत नाही मला सुखानं समाधानानं. जाऊ दे चला, आता लग्न केलंय तर एवढं सगळं आलंच, भोगावंच लागतं. जाऊ दे चला, जाते आता मी. अंधार पडलाय रोजच्यासारखा. चला की आता कुठं जायचंय फिरायला? ए नाही यायचं, जायचं आता.
हा, कशाला बाहेर आणते?
राहू दे मग, नाही जायचं तर मी माझ्या कामाला लागते, कारण मला एक धंदा नाही आहे. ह्यांच्या नादाला लागून मला असं नाही करायचं. आणि माझं नवरा म्हणतो आत्तासुद्धा चुलीवरच स्वयंपाक बनव, एवढा उशीर झाला, गॅसवर पटकन होईल, तरी काय म्हणतंय <laughs> चुलीवर बनव. बचत, स्वतःचा पैसा बचत करायची ना. तर ना रात्री ब्लॉगचा एंड करायचा राहून गेलं, कारण नंतर ना मला कामाचा लोड झाला होता आणि मोबाईलमध्ये चार्जिंग पण नव्हतं, तर मोबाईल माझा स्विच ऑफ होऊन गेला होता. तर म्हणलं चला आता भरपूर दिवस झाला, म्हणजे मागचे जे ब्लॉग आहेत ना त्याला व्हिडिओचा एंड केलंच नाही आहे मी, गडबडीत जसं होतं आहे तसं करत जाते. तर म्हणलं चला आता ब्लॉगचा एंड करूया आपण. तर सोनू झोपली आणि त्याचा पप्पा तर आम्ही उठायच्या आधीच कामावरती निघून गेले. तर आणि आज सोनूला जरा ताप आला आहे, त्यामुळं ते नाही शाळेत जाणार. मला वाटते पाय दुखत असतील तिथे आणि त्याची तिला कणकणी आली असणार आहे, म्हणूनसाठी ती अजून उठली पण नाही, झोपली आहे. मी पण नाही उठवलं तिला, म्हणजे झोपू देत, आज काय शाळेत नाही लावणार. म्हणलं जाऊ दे, घरातली तर कामं करून घेऊया, कारण घरातला राडा इतका झाला आहे ना, रात्री माझी इतकी चिडचिड होत होती, सामान सापडत नव्हतं, कपाटाला भांडी नाही आहेत, बाहेर पडलेत, लय घाण झाले. तर म्हणलं आजच्या दिवसात ना घरातलं आवरून घेते आणि नंतर ना मग थोडंसं रुटीन सेट होईल माझं. तर आज पण मला कामात दिवस घालवायचा आहे, जसं रोजच जातो तसा. तर चला असं करते ब्लॉगचा इथंच एंड आणि इथून पुढं नवीन ब्लॉग घेते. आता तर आंघोळीच्या मार्गाला नाही लागणार, कारण मला यांना डबा नाही द्यायचा. पहिल्यांदा कामाला सुरुवात करते. <coughs> आले, चला मला पाणी भरायचं आहे.